लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी मतदान जनजागृती व प्रबोधन करण्याकरता स्वीप अंतर्गत तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलं. ही रॅली नेहरू_मैदान येथून निघाली. राजकमल चौक मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे ती विसर्जित करण्यात आली. स्वयंस्फूर्तीने मतदान जनजागृती अभियानात सहभागी व्हा असं आवाहन या रॅलीच्या माध्यमातून करण्यात आलं. शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक तसंच महाविद्यालयीन विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था व नागरिक यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले. रॅलीच्या मार्गावर सेल्फी पॉईंट, रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या संस्था, विद्यार्थ्यांद्वारे बॅनर, फलकांवर मतदान जनजागृतीपर संदेश लिहिले होते. घोषणा देत निघालेल्या रॅलीतील प्रत्येकाच्या हातात तिरंगा होता. शिवाय भव्य तिरंगा देखील होता. या रॅलीनं शहरवासियांचं लक्ष वेधलं.
मतदान म्हणजे लोकशाहीचा उत्सव. या उत्सवात प्रत्येकाने उत्स्फूर्तपणे मतदान करावं यासाठी मतदान जनजागृती तिरंगा महारॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात नेहरू_मैदान येथून करण्यात आली. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या रॅलीला शानदारपणे सुरुवात करण्यात आली. लोकसभा मतदानाची टक्केवारी वाढविण्याकरिता स्वीप अंतर्गत तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलंय. बुलेटधारीनंतर पोलिसांचा बँड पथक अशी शानदार रॅली निघाली. नेहरू_मैदान येथे ही रॅली आली असता उड्डाणपुलाहून तिरंग्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. भव्य लांब तिरंगा कर्मचाऱ्यांच्या खांद्यांवर होता. जिल्हा प्रशासन अधिकारी, कर्मचारीसह स्वयंसेवी संस्था, शाळा, महाविद्यालयीन शिक्षक, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्तपणे सहभाग तिरंगा रॅलीत होता. अभूतपूर्व तिरंगा रॅलीसाठी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन, जिल्हा परिषद प्रशासनाने जय्यत तयारी केली. तिरंगा रॅलीचं एक टोक नेहरू_मैदान तर दुसरं टोक जयस्तंभ चौकच्या पुढेही होतं. सर्वांच्या हाती मतदान करण्याबाबत घोषवाक्यांचे फलक होते. तिरंगा ध्वज प्रत्येकाच्या हातात दिसून आले. मागील निवडणुकीत साठ टक्के मतदान झालंय. यावर्षी पंच्याण्णव टक्केच्या जवळपास मतदान व्हावं असा मतदान तिरंगा रॅलीचा उद्देश होता. या रॅलीचं औचित्य साधून शहरातील थोर पुरुषांच्या पुतळ्याजवळ आकर्षक अशी सजावट करण्यात आली. सर्जेराव अरबट यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा धारण केली. इरविन चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे समारोप कार्यक्रम घेण्यात आला. शाळेत खिचडी बनविणाऱ्या व कौन बनेगा करोडपती यातील करोडपती बनलेल्या महिलेनं मतदान करण्याचं आवाहन केलंय.